तर मित्रांनो, आपण आलेलो आहोत आता चोराडेच्या मैदानामध्ये आणि या चोराडेच्या मैदानाचा प्रथम क्रमांकाचा मानकरी ठरलाय म्हणजे दहेगावकरांची आडमान शान म्हणजे डबल हिंद केसरी पाखऱ्या. आणि चला तर मग त्याची मुलाखत चालू करूयात. नमस्कार दादा, पुन्हा एकदा मैदान, पुन्हा आलाय या फाटीवरती आणि पुन्हा एकदा गुलाल घेतला.
नमस्कार. हा, दोन वेळा झाला ह्या फाटीवरती गुलाल याचा.
दोन वेळा फाटीवरती गुलाल झाला, काय आनंद आहे आजचा?
हा,
कारण
आजचा आनंद म्हणजे तुम्ही म्हणलेल्या शब्दाला यश आलं तुम्हाला.
हा
तुम्ही पाठीमाग म्हणला होता एक नंबर कधी करणार, तर आज तुमच्या शब्दाला यश आलं आणि एक नंबर केला.
हा म्हणजे आतापर्यंत बरीचशी मैदान झाली मित्रांनो, जवळपास सलग सात ते आठ मैदान झाली.
हा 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 दोन नंबर.
दुसरा क्रमांक व्हायचा, फायनलचा गुलाल घ्यायचा, दोन नंबर व्हायचा, पण प्रथम क्रमांक होत नव्हता. ते आज शक्य झालं.
हा, होत नाही, आज झाला शक्य.
काय आनंद आहे, वेगळाच आनंद आहे आज.
आज म्हणजे वेगळाच आनंद आहे आज.
हा
म्हणजे म्हणजे कसं दोन नंबर सारखा व्हायचा, म्हणजे पहिला तीन मध्ये खेळायची, तीन पण नव्हतं, म्हणजे दो- दोनच नंबर सारखा व्हायचा.
हा
म्हणजे एक नंबर म्हणजे थोडक्यात धोकायचा, म्हणजे कुठेतरी होतच असतं, कुठेतरी म्हणजे फुटात अर्ध्या फुटात, पण आज झालं.
आज त्याला यश आलंय का?
आज हा, आज यश आलं त्याला.
अं, गाडीवरती चौकी कोण होता?
सोन्या ड्रायव्हर रामस्करवाडीचा.
रामेश्वर. काय सांगाल त्याच्याविषयी सोन्या?
तो म्हणजे बरंच दिवस झालं गाडी हाणतो हाणतो आमची, पण आता मधलं एक दोन चार महिने झालं म्हणजे दुसरी ड्रायव्हर होते, पण आज त्यांनी एक पायरा जुळवून आणला आणि वैभव मोरे आणि आमचं दत्तू रणदिवे तिघांनी आपलं घडवून आणलं आणि यश आलं त्या.
आणि सगळं ओके झालं.
पाखऱ्याला पण कळतंय मुलाखत घेणारे आले ते लगेच बसला म्हणजे पोच देऊन.
हा हा
एक प्रकारे वेगळंच बॉन्डिंग आहे तुमचं. काय सांगाल पाखऱ्याचं आणि तुमचं बॉन्डिंग कसं आहे दादा?
पाखराचं माझं कसं आहे, मी इथं असलो तर तो बसतो आणि वैरण खातो, त्याच्यामुळे मी इथं आल्यापासून पिकअपमध्ये माघार जाय पण इथनं हालतच नाही त्याच्यापासून.
हा बर
आता तो बसत पण नाही, वैरण खात नाही, ना तर सारखा असा बायबल होतो मी.
बर.
म्हणजे घरी सवच आहे ना जास्त माझी तिला.
एवढ्या लांबून येता, बैल चांगला पळतो दादा, काय अभिमान वाटतो? आणि आता प्रेक्षकांच्या म्हणजे मुखातून नाव यायला लागलंय दहेगावकरांचा पाखऱ्या, तो काय अभिमान आहे?
हा, पाखर म्हणजे बैलाचा आपल्याला अभिमानच आहे, म्हणजे जसा तो पळतो म्हणजे आदतपासूनच अभिमान होता आणि अजून आहे. मधला एक पिरियड एक वर्षभराचा आपला झाला म्हणजे बॅड लक म्हणायचं, काहीतरी थोडं नशिबात असतं म्हणायचं. तिथून पुढं म्हणजे आता जे ह्या पाच सहा महिन्यात आपल्याला त्याचा खूप अभिमान आहे.
कोरड कोराड्याच्या फाटीच्या विषयी काय सांगाल?
कसं
फाटी म्हणजे मग कसं आम्ही आलो की तर गुलालच घेऊन जातोय, <laughs> त्याच्यामुळे ती एक नंबर फाटी आहे आम्हाला, म्हणजे यशदायक फाटी आहे ती, लकी भाई.
हा, म्हणून विचारलं फाटी फाटी लकी लकी फाटी.
हा
लकी फाटी आहे. चुरशीची लढत झाली फायनलला, लढतीविषयी काय सांगाल?
हा, तुळशीचे झाले लढत, म्हणजे कसं याच्या माघारी पण झालती आणि आज पण झाली लढत.
हा,
आणि दोन पाखरे आज फायनलला मानकरी ठरली एक नंबरची, काय सांगाल?
हा हा,
आबांचा पण पाखऱ्या आणि आपला पण पाखरा दहेगावकरांचा.
आपलं पाखऱ्या मग तो पण पाखऱ्या कसा आहे, तो टॉपचाच आला आणि आपण आताच्या वर निघालोय.
हा
हा, आणि म्हणजे
दादा, असा कोणता नंदी आहे का की पळायची इच्छा आहे खास, म्हणजे मनापासून इच्छा आहे की, कारण तुम्ही जास्त सांगत नाही काय?
आता जवळजवळ आता नव्वद टक्के नदी संघ पळायची इच्छा पुरी होत आली. आता एक दोन राहिले ते
हा,
कोण कोण?
होते.
कोण राहिले ती पण सांगा जरा.
हा, आता थोडं एक मथुर म्हणा,
हा,
हम्म.
घोटचा सर्जा, हे दोनच राहिले. नाही तर पूर्ण सगळं जेवढं नंदी होतं का नाही टॉपचं त्यांच्या पळालं.
सर्व झाले, म्हणजे इच्छा पूर्ण झाली.
हा सगळं इच्छा जेवढे होते का नाही एवढ्या नव्वद टक्के ते पुरे झाले आतापर्यंत.
हा,
दादा पण अं, आम्ही तुम्हाला सांगितलं थांबा, सगळ्या गाड्या गेल्या, तुम्हीच एकटं मैदानात शेवट थांबा.
नाही आम्ही थांबतो सगळं म्हणजे कसं बैल तर हा बैल बैल इथं वैरण खातो, पाणी पितो, नंतर जातो,
वैरण वैरण खायला
बर.
नाही तर त्रास देतो.
तुमची वाट पण बघत बसलो होतो.
आता काय होतंय माहिती आहे का, मा- मग पिकअपमध्ये उभा राहत नाही, लय त्रास देतो.
साधारणतः किती किलोमीटर वरून येत आहे या मैदानाला?
आता किती भरला असेल रे?
वन साइड ऐंशी,
पंच्याऐंशी. हा पंच्याऐंशी.
वन साइड ऐंशी, जाऊन येऊन दीडशे
हा
एकशे साठच्या आसपास.
एकशे साठ किलोमीटर होते.
हा म्हणजे आपण पूर्ण म्हणजे जिथं मैदान असेल तिथं जातो, कारण आपला बैलच पळतो त्याच्यामुळं
बर.
पुढे थांबण्यापेक्षा इथंच थांबता अर्धा एक तास, खाणं पिणं झालं की मग आपल्याला प्रवास व्यवस्थित करता येतो.
प्रत्येक मैदानात असतो. हा हा हा
बघा मित्रांनो, म्हणजे अं, जी बैल मैदान झाल्यानंतर थोडासा आराम जर केला एक अर्धा तास
हा तर बैल म्हणजे शांत जाते ते पिकअपमध्ये, शांत उभा राहते ते.
आणि घरी गेल्यावर पण गोट्यात बांधल्यानंतर शांत.
हा हा शांत राहते.
दादा, बैल तर चांगला पळतोय, पण अ, सामाजिकरित्या म्हणजे अ, गावात झालं, परत आसपास मित्रपरिवार झाला, अ, तिथं पण कुठेतरी अ, अ, उंचीचं शिखर गाठायला लागलंय म्हणावं लागेल त्या.
हा भरपूर आता भरपूर भरपूर चर्चा आहे आता बैलाची.
हा हा
आता म्हणजे आसपासच्या भरपूर गावात आहे ना आता, म्हणजे आता पूर्ण महारा महाराष्ट्राभरच झाली. आता पुसेगावला पण ह्याला पेडगावला पण राहिला फायनलला, त्याच्यामुळे भरपूर महाराष्ट्रात चर्चा झाली.
अ, नक्कीच चांगला पळतोय म्हणावं लागेल आणि अ, असंच यश प्राप्त करत राहील म्हणावं लागेल आणि शुभेच्छा राहतील. आता माळशिरसचं नियोजन कसं आहे पुढचं?
अजून अजून झालं नाही, पक्क झालेलं नाही, <laughs>
खरं काय?
पण चालली चर्चा चालली, चर्चा चालली.
पक्क करायचं.
हा चेहऱ्यावर कळते तुमची चर्चा चालू आहे.
हा आणि कसं आहे भागातलं मैदान आहे आणि भागातले त्या फाटीवर तर जायला त्यावेळेस गुलालच आहे आमचा.
हा,
ती फाटी म्हणजे कसं आहे, आज कसं चोरायला तुम्ही म्हणता आपलं जायला आलं की गुलाल घेऊन जातोय, तिथं त्या फाटीवर गेल्यानंतर गुलाल फिक्सच असतो.
म्हणजे तिकडे पण माळशिरसला त्या फाटीवरती गुलाल घेतलाय त्या आदत वयामध्ये.
हा हा गुलाल घेतला त्यानं. हा ओपनच्या मैदानात हिंद केसरी पण त्याच वेळेस झालाय, त्याच फाटीवर आदत असताना ओपनच्या मैदानाला आणि आदतला पण मैदान त्या त्या फाटीवर भरपूर गुलाल झाले ते.
बर. अं, दादा, आता अं, पैरे पाहताना कसं बघताय, म्हणजे पैरे कशा पद्धतीने झाले पाहिजेत?
पहिलं म्हणजे कसं बैल आपली गाडी राहावं ह्या अपेक्षेने तेवढाच फक्त पायरा.
हम्म. बर, तुमचा नंबर सांगा खास करून, कारण काय आहे, अं, कारण अं, सर्वसामान्य ब- बैलगाडी मालक असतात, त्यांना पण अं, पैरे करावेसे वाटतात.
हा दहेगाव आपलं माळशिरस तालुक्यातलं दहेगाव.
अं, तुमचं नाव आणि नंबर सांगा एकदा.
माझं नाव आहे संतोष हरिदास सावंत, मुक्काम पोस्ट दहेगाव, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर.
बर, नंबर सांगा.
आणि माझा मोबाईल नंबर नव्याण्णव पंच्याहत्तर पंचेचाळीस सत्तावीस पासष्ट.
मित्रांनो, या नंबरवर कॉन्टॅक्ट करू शकता, फोन भरपूर येतील तुम्हाला. पण अं, एक अं, सुंदर नंदी पळतोय पळतोय आणि नक्कीच अं, सर्वसामान्य नंदींसोबत पण दिसणार.
हा नाही येतात फोन ये भरपूर असतो. हा दिस दिसणार दिसणार.
शंभर शंभर टक्के दिसणार.
आपण कसं आता आपलं म्हणजे कसं झालंय स्ट्रगल चालू आहे थोडक्यात म्हणायचं.
हा, स्ट्रगल काय म्हणताय, दोन नंबर सलग झाले, नऊ नंबर इथं गेला अं, एवढ्या.
कसं आपण म्हणजे <laughs> म्हणजे असं आता ह्या सीजनला आता जवळजवळ वीस बावीस वेळा हे आहे.
बावीसावा गुलाल आहे.
हां हां एक चार पाच मैदान फक्त फेल गेले ते ते होतं म्हणजे कसं थोडं म्हणजे उन्नीस बीसमध्ये होतंच.
सोपं नाही दादा, आता सध्या स्पर्धा एवढी वाढली. हा,
कुठला जरी बैल असला कुठला नदी असला तरी म्हणजे कमी जास्त होतंच एखाद्या मैदानावर मार खातेच.
चालतंय दादा, अं, धन्यवाद आणि तुमचं अभिनंदन. अं, पुढच्या दोन्ही मैदानासाठी खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद. धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद.
काय अं, शनी शिंगणापूर कधी इथं आला तिथं आला कालच आला होता का?
कालच निघलो होतो सकाळी पाच वाजता. हा
बरं बरं.
पेडगाव मैदानाचा फायनलचा गुलाल घेतला, आज पण गुलाल घेतला, काय?
हा भरपूर गुलाल भरपूर झाले. पेडगावचा गुलाल घेतला, आज गुलाल घेतला.
बरोबर.
हा
आज नियोजन अं, कसं करण्यात आलेलं म्हणजे पा आपला दहेगावचा पाखरे पण अं, सुंदर पळतोय, अं, पाखऱ्याविषयी काय सांगाल?
नियोजन चांगलं झालं होतं.
हा हम्म.
पाखऱ्या चांगला बैल आहे. विशाल मोरे आणि आमचे सोन्या ड्रायव्हर यांनी दोघांनी नियोजन केलं होतं.
बर. अं,
नियोजन अतिशय सुंदर झालं होतं. गाडी चांगली पडली तिन्ही फेरे.
एक
पाखऱ्याविषयी काय सांगाल?
पाखऱ्या बैल चांगला आहे. पाखऱ्यानी चार नंबर केलता पेडगावला, आम्ही पाच केलता.
बर.
आणि दुसरं म्हणजे अं, विशेष म्हणजे अं, आजचं मैदान कसं पार पडलं आयोजकांनी?
मैदान चांगलं झालं, अतिशय सुंदर मैदान झालं.
आगामी नियोजन काय चित्र आहे?
नियोजन आता अकराला पळण ना.
अकराला माळशिरसच्या मैदानात आता गॅप देणार
हा माळशिरसला हा गॅप द्या ना, आता अकरालाच पळणार. आमच्या जिल्ह्यातून प्रथम झाला हिंद केसरी बैल.
प्रथम बार.
हा
एक अं, वेगळा शरीर यष्टीला बैल आहे, पण अं, डोळ्याचं पारणं फेडतोय सगळ्यांचं.
हा आम्हाला कधीच नाराज नाही केलं बैलांनी, कधीच नाराज नाही केला आम्हाला बैलांनी.
हा, तिकडे चर्चा कशी होती तिकडे तुमच्या बर बर बर.
तिकडं तिकडं बिनजोडला भरपूर चर्चा आहे बैलाची. हा
दादा, अं, एवढा बैल पळतोय, मागणी पण भरपूर झाली असेल कसं?
मागणी आहे भरपूर, पण मालक द्यायचंच नाही म्हणते, मालक आहेत बैलाचे.
हा हा.
बर.
शिंगणापूर शेजारी गाव आहे उमर.
उमर
हा
तुम्ही अं, तुमच्या ग्रुपचं नाव पैलवान ग्रुप आहे, अं, सर्व पैलवान आहेत, कसं बघताय हे
हा पहिलवानाच आहेत सगळे. आमचा ड्रायव्हर पहिलवान आहे, बैलाचे मालक पहिलवान आहे, सगळे पहिलवान आहे.
हे अं, प- अं, बैल
ड्रायव्हर पण बनवलंय का?
हा पहिलवान ड्रायव्हर, सगळे तालमीतले जे.
सगळे ता- सगळे प- पैलवान मंडळीच आहेत.
सगळे तालमी. हा आम्ही पहिल्यांदा पहिल्यांदा क्षेत्र केलं सगळ्यांनी.
कसं बघताय हे बैलगाडी क्षेत्र कसं पाहताय? हा हा,
आता ह्या नादात हा नाद मस्त आहे.
बरं बरं. कसा नाद आहे? मस्त आहे ना?
हा
बरं. आणि ड्रायव्हर कोण होता आज गाडीला?
ड्रायव्हर हे सोन्या ड्रायव्हर रामसवाडीचे.
सोन्या ड्रायव्हर. सोन्या काय रे, बाकी काय म्हणतोस?
काय नाही निवांत तुमच्याकडे.
कसं चाललंय?
एक नंबर तुमच्यासारख्यांच्या कृपेने एक नंबर गाडी पडली.
एक नंबर. कशी काय गाडी पळत? हा
पहिली बैल मी दोन्ही आणत होतो, पण आपल्या कोण सध्या पायऱ्या होत नव्हतं तेव्हा.
हा बर,
बैल चांगल्या पायऱ्यात पळायला लागली आणि एका पायऱ्यात घातली, चांगली पडली गाडी, चांगली पडली गाडी.
चांगली पडली गाडी.
चालतंय, शुभेच्छा राहतील तुम्हाला.
आपण सांग बोला, हे जुने ड्रायव्हर आहेत, त्यांच्याकडेच होतो आम्ही
आप्पा बर बर बोला की.
बरं का बोल.
आप्पा
रात्री.
हा,
अं, नाव सांगा एकदा प्रेक्षकांना.
मी मुरला पारगाव.
बर, काय सांगाल आज गाडी कशी पळाली
गाडीचं नियोजन अगोदरच केलेलं होतं की गाडी काय बी करून आज नंबर करणं.
हा,
आणि काय अनुभव काय सांगाल जुने?
बैल ह्यो काय जातीवर बैल माझ्याकडे असा बैल पहिला होता, घोडा म्हणून पळणार होता.
बर बर. को- कोणत्या सालात?
शिव बैल मी अं, नव्याण्णव सालला हरण्या हरण्या पण त्याचा घोडा म्हणून प्रसिद्ध बैल होता, तो प- घोडा होता, पण एकच नंबर मध्ये तो जाय त्या मैदानात एक नंबर लगातार फायनल करायची,
नाव काय होतं त्याचं? हरण्या. म्हणजे टोपण नाव घोडा होतं एक. बरं, आज कसं काय मैदान कसं झालं?
एक नंबर मैदान झालं. ही मैदान पाय खास पडती का गाडी.
बरं, जोडी कशी पळती? बरं, चला शुभेच्छा.
चालतंय, अं, पुन्हा एकदा नियोजन करा आणि नियोजन झालेलंच असेल असं आशा करूयात.
हो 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 असं शंभर टक्के नियोजन झालेलं आहे.
नियोजन झालंय.
माळशिरसचं चेहऱ्यावरून तर वाटतं नियोजन झालंय परफेक्ट.
हा झालंय, हा झालंय नियोजन.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.